पेण भाजप कार्यकर्त्यांनी महावितरण कार्यालयावर धडक देऊन पेण उपअभियंता खोब्रागडे व वडखळचे उपाभियंता पाचपांडे यांच्या निलंबनाची मागणी केली आहे. पेण तालुक्यात विद्युत पुरवठा वारंवार खंडित होण्याचे प्रकार वाढले असल्याने नागरिक पुरते हैराण झाले आहेत. सर्वसामान्य नागरिक तसेच छोट्या मोठ्या व्यावसायिकांबरोबरच येथील गणपती कारखान्यांनाही याचा चांगलाच फटका बसला आहे. महावितरण कंपनीकडून सुरू असलेल्या भोंगळ कारभाराबाबत पेण भाजप आक्रमक झाला असून भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी महावितरण कार्यालयावर धडक देऊन अधिकाऱ्यांना भोंगळ कारभाराबाबत जाब विचारत भ्रष्ट अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे आणि चेतन पाचपांडे यांचे त्वरित निलंबन करण्याचे निवेदन अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड यांच्याकडे देण्यात आले आहे. सुधारित वितरण क्षेत्र योजना RDSS सारख्या योजनांमध्ये भ्रष्ट कारभार करणारे अभियंते यांचे त्वरित निलंबन झाले नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निलंबनाबाबत तक्रार करणार असल्याचे भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांनी सांगितले. यावेळी भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, तालुकाध्यक्ष संजय डंगर, DB Patil, Hariom Mhatre, Parshuram Patil, Muralidhar Bhoir, Amit Patil, Vivek Mhatre, Ganesh Patil, Prashant Patil, Chandrakant Patil आदी भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आता ज्या ग्रामीण भागामध्ये ज्या लाईटी जात आहेत, जरासा वारा आला की कनेक्शन तुटतं, जरासे वारा आले की कुठं तरी डिपो डेवो वगैरे जातो. ह्यांनी बदललेच नाही ना साहेब. हे जर का बदलले असते तर MSEB वर ही वारंवार लाईट यायची वेळ कशाला आली असती? याच्यामध्ये आमचे लघुउद्योगवाले आहेत ना, याच्यामुळे हॉस्पिटल्स आहेत ना, याच्यामध्ये सरकारी हॉस्पिटल आजही तुमच्या यंत्रणा नाहीये, इन्व्हर्टर नाहीये, ते पेशंट व्हेंटिलेटरवर असतात. वारा लागेल का, लाईट लागेल का, डास चावतोय का, ह्यांनी ते यंत्रणा बदल. बघा, फडणवीस सरकार आल्यानंतर जर काय त्यांनी प्रत्येक सामान्य माणसाची जर काय समस्या म्हणजे ऊर्जा मंत्रालयाचं घेतलं तर ती जर काय निवारण्यासाठी ग्रामीण भागातल्या लाईनी बदलण्यासाठी जर काही योजना आखली असेल, त्याच्यासाठी निधी उपलब्ध केली असेल तर ते करण्याचं ग्रामीण भागातल्या लोकांच्या समस्या निवारण्यासाठी जर का त्या योजनेसाठी पैसे टाकले असतील तर साहेब ती योजना राबवणं गरजेचं होतं, जेणेकरून हा जो बट्ट्याबोळ चाललाय MSEBचा, काळोखात लपंडाव चाललाय, हा झाला नसता. आणि आता जर काय झाला असेल मग ही योजनेचे जे पैसे आहेत शासनाने पैसे टाकावे, ग्रामीण भागातल्या किंवा सर्वसामान्य माणसाच्या जे हे आहेत समस्या आहेत त्याचं निर्मूलन व्हावं. आणि ह्याच्यासारख्या अधिकाऱ्यांनी त्याचे भ्रष्टाचार करून ते परस्पर खावं, हा कुठला प्रकार आहे?
दिवस विजेचा लपंडाव या पेण तालुक्यात चालू आहे आणि त्याचमुळे आपण सर्वांनी या महावितरणवर मोर्चा काढलेला आहात. काय सांगाल यावर?
आज पेण तालुका भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच विविध सरपंचांनी, जिल्हा परिषद सदस्य, तालुका अध्यक्ष यांनी रायगड महावितरण कंपनीच्या जिल्हा कार्यालयावर आज मोर्चा काढलेला आहे. कारण बरेच दिवस बघतोय विनाकारण तालुकाभरामध्ये चालू आहे. ते विविध प्रकारचे उद्योग क्षेत्रातील लोक भरडली जात आहेत. ग्रामीण भागातील लाईटी तर असल्याच नसल्याच जमा आहेत. त्यामुळे आज आम्ही या अधीक्षक कार्यालयाला भेट दिलेली आहे. खरं सांगायचं झालं तर या भ्रष्टाचारामुळे ही वेळ आज पेणकरांना आलेली आहे. याने RDSS योजना असेल, NSC योजना असेल आणि अशा अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. भ्रष्टाचार म्हणजे काय? त्या योजना फक्त कागदोपत्री राबवल्या गेलेल्या आहेत, प्रत्यक्षात ते उतरल्या गेलेल्या नाही आहेत. म्हणजे राज्य शासनाने ग्रामीण भागातील लोकांच्या समस्या निवारणासाठी विविध योजना राबवायच्या, त्याला निधी उपलब्ध करून द्यायचा आणि इथले उपअभियंता खोब्रागडे असतील, वडखळचे पाचपांडे असतील, याच्यासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्याच्या फक्त कागदोपत्री योजना राबवून खोटी बिलं ठेकेदारांना अदा करायची आणि मग त्याचा फटका कोणाला बसायचा तर सर्वसामान्य ग्रामीण भागातील लोकांना, शहरी भागातील लोकांना. आणि शिव्या नगरसेवकांनी का तर ह्या लोकांचा भ्रष्टाचार चालू आहे, याही योजना राबवल्या नाही आहे, वेळेवर त्या मेंटेनन्सची कामं केलेली गेलेली नाही आहेत, लाईनी बदलल्या नाहीत, पोल बदलल्या नाहीत. हे बदलले कुठे तर फक्त कागदोपत्री, फक्त ठेकेदार आणि यांचे हितसंबंध राबवण्यासाठी, प्रत्यक्षात ही कामच न झालेली आहेत. मग जर काही 50 स्वातंत्र्य काळानंतरच्या जर काही लाईनी, पोल वगैरे ह्या बदलल्या गेल्या नसतील, डीपी बदलल्या गेल्या नसतील, तर ह्या समस्या उद्भवणारच ना. मग ह्याच्यावर लक्ष कोण देणार? तर ह्या आम्ही गेले 3 महिने माहिती अधिकार टाकतोय, पण हे खोब्रागडे आणि हे पाचपांडे कुठल्याही माहिती अधिकारात माहिती द्यायला मागत नाही आहेत. मग त्याचं निर्मूलन कसं करावं? तर मग या अधीक्षक अभियंत्यांकडे आम्ही आलेलो आहोत, त्यांच्याकडेही माहिती अधिकार टाकलेला आहे, त्यांनीही मला उत्तर दिलेलं नाही आहे. आणि ह्याच्यातून एक गोष्ट नक्की लक्षात येते की हा फक्त आणि केवळ भ्रष्टाचार आहे, किंबहुना कोट्यावधीचा भ्रष्टाचार आहे. RDSS योजना ही जिल्हाभर राबवली जाते. आम्ही पेण तालुक्याचे आहोत, पेण तालुक्याचं नेतृत्व करतो. प्रत्येक गावातले इथे अनेक सरपंच उभे आहेत, ते त्यांच्या गावाचं नेतृत्व करतात. या लोकांनी भ्रष्टाचार करायचे, या लोकांनी मेंटेनन्सची कामं करायची नाहीत, लाईटी बदलायच्या नाहीत, लाईनी बदलायच्या नाहीत, पोल बदलायचे नाहीत आणि मग त्यांच्या शिवाय कोणी खायच्या तर गावच्या सरपंचांनी. कशासाठी? मग या अधिकाऱ्यांना यांना लाखो रुपये पगार असताना सुद्धा जर काही कोट्यवधीचा घोटाळा करत असतील तर या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई तात्काळ केली पाहिजे, ही मागणी घेऊन आज आम्ही अधीक्षक अभियंत्यांना तिथे भेटलेलो आहोत.
बिल्डर आणि ठेकेदारांना हाताशी घालतात का?
100% घालतात, त्याचे पुरावे आम्ही सादर केलेले आहेत. जर काय बिल्डर स्वतःहून म्हणत असेल की त्या माझ्या बिल्डिंगसाठी लागणाऱ्या सर्व डीपी आणि मटेरियलचा खर्च मी करत असेल, तर मग या अधिकाऱ्यांनी त्यांना शासकीय योजनेतून स्कीम का दिल्या, हा आमचा प्रश्न आहे. गरज नव्हती. म्हणजे यांनी शासनाचेच लाखो रुपये बुडीत घातलेत. माझं तर म्हणणं आहे, यांना नुसतं या अधिकाऱ्यांना निलंबन करू नये, तर यांनी जे शासनाचे पैसे बुडवलेले आहेत ते यांच्या प्रॉपर्टी आणि पगारातून वसुली करण्यात यावी आणि जोपर्यंत वसुली करण्यात नाही तोपर्यंत त्यांची पगारही थांबवावी.
आपला न्याय निवाडा इथं झाला नाही तर आपण पुढे मुख्यमंत्र्यांकडे जाणार का?
नक्कीच यांचा न्याय निवाडा होवो न होवो, आम्ही 1-2 दिवसात सर्व पदाधिकारी, आमचे वरिष्ठ नेते आदरणीय खासदार धैर्यशीलदादा पाटील, आदरणीय आमदार रविशेठ पाटील साहेब यांच्याशी चर्चा करून त्यांच्या मार्फतच त्यांच्याच लेटर पॅडवर या सर्व भ्रष्टाचाराची उकल करून मुख्यमंत्र्यांना प्रत्यक्ष निवेदन कसं देईल याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि यांच्या तात्काळ जे अधिकारी भ्रष्टाचार केलेले आहेत आणि जे अधिकारी या भ्रष्टाचारांना पाठीशी घालतायत यांच्यावर तात्काळ निलंबनाची आणि यांच्या पगारातून आणि त्यांच्या प्रॉपर्टीतून सक्त वसुलीची मागणी करणार आहोत.
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीच्या पेण तालुक्याचे आज सगळे जे निवेदन आले ते मला प्राप्त झालं आणि जे प्रॉब्लेम आहेत आमच्या अधिकाऱ्यांबद्दल, विजेच्या लपंडावाविषयी आणि काही झालेल्या कामाविषयी, त्याची मी चौकशी समिती नेमून हलगर्जीपणा केलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करेल आणि येत्या 8 ते 10 दिवसात आपली राहिलेली कामं मेंटेनन्सची, दुरुस्तीची मी स्वतः जातीने लक्ष घालून ती करून घेईल अधिकाऱ्यांकडून आणि आपल्या पेणकरांना उत्तम आणि सुरळीत वीज पुरवठा कसा सुरू राहील याची मी खात्री करतो.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.